सहभागी वाचन. शिक्षक वाचताना विद्यार्थ्यांना शब्द, उच्चार, विरामचिन्हे, अर्थ आणि वाक्यरचना यांची जाण करून देतात. वाचन हा एक सहकार्यात्मक अनुभव बनतो. सहभागी वाचनाची उद्दिष्टे. मुलांना गोष्टीचा आनंद मिळणे, लिहिलेल्या भाषेची वैशिष्ट्ये व स्वरूप लक्षात येणे, ओघवते वाचन कसे करावे हे समजणे, लेखी मजकुराची जाण विकसित करून देणे, विरामचिन्ह यांचे वाचन तसेच परिचय होणे. जूनमध्ये सहभागी वाचनास सुरुवात केल्यानंतर इयत्ता पहिलीतील आर्याने आंबा या पुस्तकाचे लिपी परिचय नसतानाही गोष्ट वाचण्याचा चांगला प्रयत्न केला. सहभागी वाचनामुळे वाचन करताना डावीकडून उजवीकडे वाचले. चित्राच्या आधारे स्वतःच्या अनुभवातून गोष्ट वाचण्याचा प्रयत्न केला. लेखी मजकुराची जाण निर्माण झाली. आत्मविश्वासाने वाचन केले.
पिकलेला नसतो म्हणून. एक आंबा पिकलेला नसतो, एक आंबा खराब झालेला असतो, तो टाकून द्यायला लागतो. एक आंबा चांगला असतो, एक आंबा खराब झालेला असतो, एक टाकून द्यायला लागतो. एक मुलं होता, एक मुलगी होती आणि एक मुलं होता. त्यांच्या त्यांच्या तोंडाला पा पाणी सुटलं आंबा खायला आणि त्या आंबा खायला लागली. संपलं. एक आंबा पिकलेला असतो, त्यांच्या एक खुर्चीवर बसत असतो.
नियमित सहभागी वाचनाचा अनुभव तसंच लिपी परिचय झाल्यानंतर आर्याने आंबा या पुस्तकाचे वाचन अचूकपणे, आकलनासह व आवडीने केले. आपल्याला छान वाचता आले याचा तिला खूप आनंद झाला.
त्याचं नाव आंबा. कैरी क ची कच्ची कैरी, कच्ची कैरी, आंबट कैरी, पिवळा आंबा, पिवळा आंबा, पी पिकलेला आंबा, पिकलेला आंबा, गोड गोड आंबा, आंबा खाता येतो, आंबा चोखता येतो, आंबा फळांचा राजा.
सहभागी वाचन हा मुलांसाठी आनंददायी अनुभव आहे.